एक नंबर, अस्सल एकदम. खेकडे पण बऱ्यापैकी भेटले रे या मान्यात, नाही चिरीमिरी का होईना लय झालेत.
खेकडे भरपूर आहेत, भरपूर आहेत खेकडं.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. गावाकडे आहे आणि आता आहे रामदाच्या दुकानापाशी. तर सकाळचे वाजलेले आहेत लगभग साडेनऊ. आज अचानक प्लॅन झाला आहे, कारण त्या दिवशी आपण एका ठिकाणी गेलेलो पण ते काय आपल्या हाताला काय मासे लागले नव्हते. तर आज परत एकदा ट्राय असणार आहे. तर आज पब्लिक कमी आहे, बंटीचं जरा काम आहे, बंटी नाही आपल्यासोबत, कृष्णादा आहे, मी आणि पम्या तिघंजणं चाललेलं आहे. काय आणलंस? बादली आहे ना? बोला काय आणलंस पॅकिंग करून?
नाही माझ्या
कृष्णाच्या रिक्षातूनच जाऊया खाली, म्हणजे लवकर जाऊ जरा.
म्हणजे बाईक काढशील.
गणपती बाप्पा.
हो
रिक्षा लावलेली आहे रस्त्यावर आणि आता आपल्याला चालायचं तर आहे कंपल्सरी, गाडी आपल्याला ओढ्यापर्यंत घेऊन नाही जाणार. पण चला ठीक आहे, त्यातल्या त्यात कसं रिक्षा वगैरे गाडी वगैरे आणली ना की अर्धा रस्ता आपण पार करतो. आता थोडंसं चाललं की खाली ओढ्यावर जाऊ. हायस्कूलमध्ये हा शॉर्टकट होता तेव्हा आम्ही पण यायचो. चला म्हणजे ओढ्यावर तर पोचलेलं आहे. तर एकदा निरीक्षण सुरू आहे.
नाही एवढा नाही नाही
नाही ना, प्लॅन झालेला आहे कॅन्सल. आणि त्यात मासा काही दिसत नाही आपला. आता वरवर जाऊया जरा दुसऱ्या डोहामध्ये.
जाऊ दे ना, दुसरं दुबई जाणार आपण.
गौरेडाचा ठसा दिसतोय, हा बघा मोठा होता. गावाला गहू आहेत ना, गहू रानरेडे ते भरपूर झाले सध्या मोठ्या प्रमाणात. त्यामुळे एकट्या दुकट्याला कसं आहे जंगलात थोडंसं रिस्कीच आहे. हां, तुम्ही ग्रुपने असाल तर एवढं काय टेन्शन नाही. आता पर्यान पर्यान जातोय वर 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 आलेलं आहे बांधणावर. तर चढणीचे मासे वगैरे आहेत ना आपण इथे पकडतो पावसाळ्यातून, तेव्हा पाणी तुफान असतं. ओय खतरों के खिलाडी पम्या, त्याच्याकडे जीन्स आहे.
हे काय झालं, तोडला ना वरनं
हां चला, खतरों के खिलाडी आपल्याला पण करायचं करायचंच आहे. साधारण सहा फूट वगैरे, म्हणजे इथं पकडा एक पुरुष पाणी आता आहे आणि नंतर परत दोन पुरुष पाणी होतं. मग पावसाळ्यातून जेव्हा आम्ही मासे पकडतो तेव्हा तीन पुरुष पाणी असतं लगभग. किती पाणी असतं बघा. हा एकदम पूर्ण भरून असतो का पूर्ण, म्हणजे आता ते तिकडचं काय तुम्हाला दिसणार नाही, पाणीच पाणी असतं नुसतं. चालताना दम लागतो, म्हणजे ट्रेकिंग ट्रेकिंगच होते म्हणा एक प्रकारची गावाला. आता आम्ही जरी रिक्षा आणली तरी बऱ्यापैकी चालतो आहे.
कारण खाली आम्हाला एवढा काय मोठा डोह भेटला नाही बऱ्यापैकी माशाचा. आता वर वर जातोय, बघूया. त्याला बोलतात गोचडी. आता बऱ्याच वेळा मी ह्या सिरीजमध्ये तुम्हाला कणेरी दाखवलेत. तर कणेरीचं झाड असतं काटेरी, आणि हे गोचडी बघा, हे बघा वाटेल तुम्हाला कणेरीचंच आहे, तर ही कणेरी नाही आहे, ही गोचडी. गोचडीच्या झाडाला काटे नसतात, या प्रकारचं हे झाड असतं, त्याला गोचडी म्हणतात. हे खात नाही. निसर्ग जेव्हा भटकता ना तेव्हा अनोळखी गोष्टी खाऊच नाहीत, हात पण लावू नयेत. या गोष्टी माहिती आहेत ना, त्याच गोष्टी कराव्यात, नाहीतर मग अंगाशी येतं. कारण काय काय वनस्पती आहे त्यांची खाज येते अंगाला. काही वनस्पती खाल्ल्या तर लगेच विषबाधा होऊ शकते, काही फळं खाल्ली तर विषबाधा होऊ शकते. हाताला जरी लागलं ना तरी पण त्याचं काहीतरी रिॲक्शन वगैरे होऊ शकते. त्या कारणाने अनोळख्या वस्तूला, गोष्टीला, झाडांना, फळांना, फुलांना हात लावू नका. मोठा काटा आहे, काटा घुसला, होल पडला ना चांगला.
होळच पाडला लागला ना.
काटं कुठं घुसतातच जंगलात आल्यावर, काय नाही करू शकत त्याला. हा बघा कसा उड्या मारत चाललाय, फक्त पाय भिजू नये म्हणून. अरे बानो, गार काय एकदा पाय बुडवलेस की कसलं गार पाणी. याला म्हणतात शेवरीचं फूल. पहिल्यांदा लहानपणी आहे ना, हे आमच्या इथे राक्षस करून आहे, त्यांची शेवर होती, तर तिकडे भरपूर आहे ना, म्हणजे सकाळी सकाळी जायचो आम्ही हे फक्त फुलं जमवण्यासाठी. फुल दिसायला सुंदर आहेच, पण जर असं असं तुम्ही केलं ना, हा जाम भारी वाटायचं. म्हणजे अजून पण वाटतं, पण लहानपणी शेवटी तो विषय वेगळा होता ना. तर हे फक्त ह्यासाठी, आणि दिसायला फुल किती सुंदर आहे बघा, हे शेवरीचं फुल. लहानपणच भारी. ह्याच्यात पण आम्हाला मजा यायची. ह्याच्यासाठी आम्ही सकाळी पाच साडेपाचला उठायचो, त्या शेवरीच्या झाडाखाली जायचं काळोखातनं बॅटऱ्या घेऊन, आणि ज्याच्याकडे जास्त फुलं तो राजा, कारण दिवसभर मग मस्त असं वाटायचं. त्याच्यानंतर जास्त फुलं असली तर मित्र पण, अरे मला एक दे, मला एक दे, असं हे शेवरीचं फूल. हा डोह बघताय, हा रावणीचा कातळ. तिकडे गणेश विसर्जन होतं आसतवाडीचं, आणि इथून पावसाळ्यातून आपण उतरण करून ती जी वाट दिसते ना, त्या वाटेतून आपण अंधेरी गावात जाऊ शकतो. उतरण करण्यासाठी आहे ना ओढ्यामध्ये काही काही ठिकाणी खास जागा आहेत, म्हणजे तिथे पाणी एकदम असं स्लो जात असतं, सपाट जागा असते, तिथे आपण पावसातून पण उतरण करू शकतो. तिथे एक छोटासा डोह आहे, तो उपसायचा ठरला आहे, बघूया त्यात काय मासे दिसत आहेत थोडेफार, बघू. तर तूट घालायला लागते, तर तूट घालण्यासाठी इकडे बाजूला माती अवेलेबल. तर फेंडची घरातनं आणलेली होती, भाळ आणली होती फेंडची, इथे बनवली. थोडीशी धावपळ झालेली आहे, तूट घालून झाले, आता उपसायचं आहे. तूट घालताना ज्या दगड्या उपसल्या ना त्याच्यातून खेकडे भेटले तीन चार. हे बघा, मग पातेऱ्याखाली ठेवलेलं आहे, पातेऱ्या ठेवल्या ना की खेकडे जास्त नाचत नाहीत.
हा डो आपल्याला उपसायचा आहे आणि इकडे ही तूट घालून झाले. हे बघा, इकडचं वरनं येणारं जे पाणी आहे ते इथून असं इकडं फिरवलेलं आहे. हे बघा या साईडला. आता हा जो डोह आहे हा पूर्ण हा एवढा पट्टा उपसून टाकायचा आहे. चला
जांदे जांदे फास एका दमात जायला पाहिजे पाणी.
रतवा बर रतवा बर आगोटच्या रतवा भरलेल्या.
पकड पकड, असं आहे काय?
हा बघ सलाय सलाय भरलेली रतो. हरिओम.
एका तास झाला आहे. तर आता सिच्युएशन अशी आहे, या दगडाखाली आहेत तर हे पाणी उपसत राहावं लागतंय. हा मधला एक पॅच आहे आणि इकडे हा एक वेगळा पॅच आहे. इकडे पम्या जमवतोय बघा. खेकडं, अरे खेकडं खातायत.
इकडे का काय बोलतोस?
होय
चांगलं
नाही, तू मारलीस वाटतं दगडान तिला. तर इकडे खेकडे आणि मासे आहेत. इकडे पम्या, इकडे कृष्णादा आणि इकडे मी. पाणी वाढलं, पाणी वाढलं, चला चला चला. गदलत आहेत खरखर खरखर खरखर. पानं टाकलं नाही. खेकड्यांना आतमध्ये आलं पाहिजेत, मासे नाही उड्या नाही मारलं पाहिजेत म्हणूनसाठी. तूट बघा, एक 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 तूट कशी आहे. म्हणजे तूट मारली की त्याच्या पलीकडे मासाच नाही गेला पाहिजे. आता डिपार्टमेंट चेंज केलेला आहे, पाणी उपसायला पम्या गेला आहे. तर इकडे वरच्या बाजून मी पकडतो. आता इकडे थोडीशी मेहनत आहे. ही बघा, या दगड्याच्या खालनं मासा गेला आहे. हे पाणी उपसत राहायला लागतं आहे.
बघ की तुम्ही.
ते डिपार्टमेंट माझ्याकडे आहे. आणि मेले की इकडे मासे आहेत त्याच्यामध्ये. इकडे आता खेकडे टाकतोय. इंटरेस्टिंग काम आहे आता. ह्या दगड्या बघा, ह्या दगड्या आता बाजूला केलेल्या सगळ्या.
अरे काय झालं? चावलं चावलं पिचंद्र. चला हिला असं टाकूया इकडे.
हिला उलटूया.
ही इकडे पडणार आहे
हम्म?
मग तिला ही दगड ठाक नाही ते
आता याच्या खाली जा. ह्या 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 किरवी खाली आहे माझा.
इथे
हम्म काढू किरवी पकडतेस का मासा पकडतेस ते सांग.
मासा कुठं इथे? एक मासा इकडे गेला मोठा.
ह्या किरव्या काढ रे, जाम आहे त्याच्यात. बादल्या आणलीस का? हे बघ किरव्या.
बादली आणतो, किरव्यांची बादली आणतो. इथे ह्या ढवात खेकडे भरपूर मिळतात. बघा ह्याच्यात खेकडे आहेत.
हॅलो तू दगड तिकडे घे.
काय इकडे मोठा
इकडे पण खेकडे आहेत आणि ह्याच्यात पण खेकडे आणि मासे आहेत, मिक्स आहे. लय जवळ आहे, अरे जवळच आहे, पण पण इथं घुसली आतमध्ये ती.
घुसायला जागा आहे ना.
हा आंगड्या वळल्यास ना फाडच्या. येल
काढील ती,
येल येल येल
का ना काढ येल.
नाही येणार नाही. मी मगाशीच का धरली का
शरण दे शरण.
थांब का हे कोयती देऊ काय?
नाही ती.
कोयती घे ना, हे घे.
ठीक आहे ठीक आहे, वड खाल नाही ते
वड तिला वड, लय मोठा आहे, घबदाडत काय मा
नाही कोयती नाही वडायची, पिंचकल मेला फाटल ती.
आली. अरे या
आले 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 नशीब फाटली.
नाही
ना फाटल कुठं उभा आली आहे. हा मस्त आहे, मोठा आहे, मगासारखंच आहे.
बांध त्याला आता.
त्याला आंगडं तोडून टाक.
हां नको बांध, असं आहे.
हां असं मगाशी काय कमी होती,
ठीक छोट
नाही, मगाची मोठी होती.
मोठी होती मगाची पण, ही पकडली ती मगाची.
कुठली?
मग ह्याच्याहून मोठी आहे.
हा मग काढा आंगडे मग.
काढ आंगडे काढ. हे बघा मस्त आहे.
ह्या टायमाला पण असे खेकडे
असे असे खेकडे आता भेटतात ते कसे राहिलेले रे या घबदाडात. लाकडं कमी काढलेले दगड्या.
पाण्यात बघ काय आहे काय नाही सोडून.
ही एक भेटली आणि हे बघा इथं मगाशी पण एक भेटली ना, ती पण मोठी आहे. ती बघा खाली इथं.
जागा नाही जायला होती, मगाशी दिसली होती मगाशी.
हां काय खेकडा होता तिकडे परत? हा कुठला आला?
लागायला त्याला
आली खालचा घबदाड बघितलास का येड्या?
मोठी हिरवी.
लय मोठा आलं इकडे आलं. बाई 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 या दोन पमेच्या बघ गेली.
ही बघ इकडे घुसली, बघ इकडे इकडे इकडे, अरे इकडे घुसली जो खाली, ही बघ खाली येते तिकडे.
कोयती कोयती तोय का पाठी तुझ्या कोयती? ती बघ लय मोठा मेला खेकडा आहे, लय मोठा.
हाय सर, जागा भरपूर आहे आतमध्ये. बघ गेला आतमध्ये, मी जाऊ दे, गेला आतमध्ये.
हा थांब, हिला उचल, हिला उचल.
नाही कोयती नाही काम करणार. अरे खूप आतमध्ये घुसला.
हा मी काय म्हणतो पम्या, तुझे जोर आहे तुझ्यावर, तुझ्यावर जोर आहे काय?
अरे इथनं दगड लाव ना ये हरिओम.
थांब ना, थांब थांब, वरती येऊ दे, वरती आहे मी.
ही ही दगड घे तिथं मध्ये उचला. रडत नाही ना, तोंडावर बा आलाय, हात मार बरोबर आला खाली आहे खाला.
हा बघ इकडे काढ.
हे बघ इथं आहे.
अरे ह्याच्या मेरा दोन आले खाली याच्यात मोठे मासे इकडे येत आहेत.
मग ह्याच्यात असतील मेला, ह्या दगडाखाली इकडे असतील इकडं.
येऊ दे येऊ दे, दोन तीन उतरले चांगले मोठे.
आणि हो किरवी बसली रे ह्याच्यात. अभि वरती किरवी येते बघ.
आतमध्ये कुठं येऊ दे.
अरे हे बा आली.
हां येऊ दे.
काय रे बा, ही बा आली.
हम्म, येऊ दे.
ठीक आहे काय बोलतो, कुठं घुसली?
खाली जाते ती मला बघून, मुरली तिकडं लेफ्टला आतमध्ये गेली. कसं पाणी कमी झालं आहे ना, मासे मिळायला सुरुवात झालेली आहे. मला या डोकू.
मासा आता कटा चल रहा है.
हम्म, एक खेकडा आहे याच्या आतमध्ये, लय मोठा आहे.
इकडं हाय खाली आला मासा.
इकडं हाय हरिओम, इकडं हाय सो.
आहे ना?
काय घडी किरवी इकडे बसले ना, मोठी इकडे बसले दादा.
ती छोटीवाली आहे. नाही राजा, ती छोटीवाली, ती मगाशी बोल.
हाय मोठी त्याच्या खाली. आला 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 खाली आला, थोडा गेला वर, आला परत वर.
घे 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 घे.
आता उरले सुरलेले असे असे येत आहेत बाहेर मोठं मोठं.
दादा इकडे पकड, मी आला असो.
ही बघ, ही बघ.
ये इकडं, इकडे हात लागेल.
हा
तुझ्या साईडने ती छोटी आहे हरिओम.
मोठी आहे तो.
अरे मी आता हा हा अंगठ्याला हात टाकला होता.
ती ती दुसरी ती दुसरी
हे बघ खेकडा बघ, खेकडा बघ मोठा बसलाय खाली, दिसला काय? इकडून बघ, इकडून इकडून बघ, इकडून हा बघ, हे बघ दिसेल खाली. पाणी काढ, तुला ढसलवून काढली ती,
तिकडनं बांधा, मी पण करतो. ते
हा नको
काढली तिला.
मारू नको तिला.
अरे मेल्यात जमा असेल ती.
हं ती आली.
ही बघ तिला ढसलवली आतमध्ये मग अशी मी आला.
मासे आहेत तिथे.
काय केलं, मारलंस?
तिला ती बसली, जिवंत आहे ती.
नाटक करते नाही.
तिला खूप घुसमटवली होती.
या बघा केवढा खेकडा तो,
हा बघ मासा इथं बसलाय.
एवढा एवढा मगासपासून या दगडी खाली होता.
हा बघ, हा बघ कसा पकडला.
हा बघ वरती आला, खाली आला, खाली आला.
आला आला खाली पाण्यात आला.
थांब तू थांब जराशी.
आहेत आहेत अजून दोन चार आहेत.
काय नाही आता सगळं पोकळ झालंय.
हा मासे आहेत हे बघ. काय हा बघ इथनं मी काढतोय वर नाही.
एक नंबर अस्सल एकदम.
आई मला बसवला नाही.
गेला.
अरे म्हाता बोचत नाही, हिडून तिडून फिरतोय काय त्याला.
तर आता मासे उपसून झालेत. तर इकडं पम्या मजा करतोय पाण्यामध्ये. नाही गार आहे काय?
मस्त गारगार पाणी आहे.
थंडगार ना, एक नंबर.
हम्म
चला चला आता न्याहारी करूया.
पाणी. मस्त गार पाणी आहे अजून चिरून द्या.
मग राजा झरवणे आहे वरती.
माणसाची भाजी
फणसाची भाजी खास घरगुती. तर आज मोठं काम झालं आहे, मासे पण उपसलेले आहेत आणि आता जेवण करतोय. पम्या तिकडे पुढे झऱ्यावर गेला आहे पाणी आणायला. तर आता जेवायला सुरुवात केलेली आहे. या जेवायला या, भाकरी आणि फणसाची भाजी. तर आता याच्यात काय झालं माहिती आहे का, खेकडे आणि मासे झालेत एकत्र. आता जरा वेगवेगळं करूया आणि धुवून पण घेऊ.
वेगवेगळं करतोय. हे बघा सगळ्यात मोठी
सगळ्यात मोठा खेकडा हा बघा, चामट्या तो पकडला तिकडे राईटला.
झोरू झोरू.
चामट्या म्हणतात चामट्या, त्या अशा भारी लागतात. तव्यावर कांदा टाकायचा आणि ह्यांना टाकायचा, मस्त कुरकुरीत बनवायचं. हा मासा मासा मळे डोकरू आणि काय आहे दुसरं रे, रातवा.
पण आपल्या परला कमी झालेत ना रे.
हम्म
पहिले मले काय असायचं आपल्या परला, खूप मले असायचं पहिले.
बांधण्यात पकडतात ना बऱ्यापैकी, आता
नाही मासा येतच नाही वर.
वर चढत नाही ना.
अवी
हं जा आता. हां खेकडे पण बऱ्यापैकी भेटले रे या मान्यात नाही.
खेकडे भरपूर आहेत,
चिरीमिरी का होईना लय झालेत.
भरपूर आहेत खेकडं.
मान उडत उडत आला भांडग्या. काय बोला भांड मार भांडग्या.
वा रे बांडे का. <laughs>
बारकूची आठवण राहते कुठं.
कल बारकोचा डायलॉग तो. वा अरे बांडका.
भांडका
बंटीचं काय, हळूहळू जागा झाला सीताराम. कुठला सीताराम काय माहिती.
मासे
खडे टाकतोय.
खेकड्यांना मुरायला जागा करतेस.
एक खेकड्यासाठी किती वेळ गेला.
अजून अजून पंधरा दिवसांनी आलो असतो ना, पंधरा वीस दिवसांत अजून ह्याच्यापेक्षा डबल मासे भेटले.
हां
त्यात उतरतात मासे ना
उतरतात मासे.
चला मंडळी, झाले आता.
चला मंडळी,
सकाळी आपण कधी निघालो? दहा वाजता. दहा वाजता घरातनं बाहेर पडलेलो, आता तीन वाजले.
एक पेरू आहे माझ्याकडे.
काय म्हणतोस काय? हा, तर आम्हाला दुकानाच्या पाठचा पेरू बरोबर. तर आत्ता निघूया. मासे बऱ्यापैकी भेटले, एवढे मासे ना आपल्याला मिळाले, कारण अजून मासे ना उतरले वाटतं यावर्षी, काय कळालं नाही, पण पाहिजे तेवढे मासे नाही मिळाले.
जरा मोठा ढाबातला ना.
हे इकडं बघ रानगव. हा ॲक्च्युली म्हशींचा ढव, म्हशी बघा बसल्यात. हे पोक्या धनगर आहेत, त्यांच्या म्हशी निवांत बसल्यात बघा पाण्यामध्ये. बरं वाटत असेल त्यांना, थंडगार एकदम नाही.
इकडे तसं माती आली सगळी का आपला ढग गेला.
म्हशी आहेत ना इकडे, वरती पण म्हशी आहेत. असो चला आता घरी जाऊया. काय झालं माहिती आहे का, गाडी लावली खाली, आम्ही चाललेलो आहे वरती, चालत चालत परत गाडीकडे जायला लागेल. चला मंडळी आता निघतोय. तर ॲक्च्युली मजा येते गावाकडे आलं ना, असं मासे वगैरे उपसण्याची मजा आहे ना, एक नंबर. आणि घ्यायची अशा सगळ्या माझ्या गावच्या घ्यायच्या, कारण काय हे सगळं आयुष्यात कसं आठवणीत राहणाऱ्या गोष्टी आहेत. कसं इथे आम्ही आलो ना, मग गेल्या वर्षी काय केलेलं, आदल्या वर्षी काय केलेलं, तेव्हा काय केलेलं, ह्यानं काय केलं नव्हतं, त्यानं काय केलं नव्हतं, असं लय काय काय विषय निघतात. तुम्ही काय केलंच नाही तर मग विषय कसे निघतील, असं आहे. असो
आमच्याकडे आज पेरूच नाही तर करा कशी.
आता घाट लागले तर आता चालत जायचं, तर व्हिडिओ थांबूया. सकाळपासून मोठा व्हिडिओ झाला वाटतं, बघूया कसं कसं काय काय होतं आहे. भेटूया परत एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye. Bye bye करा रे पोरांनो, bye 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 bye.
Bye bye bye.